बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर त्यांच्या अस्थी आठ भागात विभाजित करण्यात आल्या होत्या आणि त्यापैकी एक भाग वैशालीचा राजा लिच्छवी याच्याकडे सुपूर्द करण्यात आला होता. पुढे एकोणावीसशे साठला करण्यात आलेल्या उत्खननामध्ये बुद्धांच्या त्या अस्थी, वास्तू आणि अनेक वस्तू आपल्याला पुन्हा प्राप्त झाल्या आणि आज आपल्याला बुद्धांच्या त्या अस्थी आपल्या डोळ्यांनी पाहता येतील, त्यांच्या पुढे नतमस्तक होता येईल. कारण बिहारमधील त्याच वैशालीमध्ये आता बुद्ध सम्यक दर्शन संग्रहालय व स्मृती स्तूप उभारण्यात आलं आणि त्यामध्ये आता बुद्धांच्या त्या अस्थी ठेवण्यात येतील. हे संग्रहालय व स्मृती स्तूप जवळजवळ सहाशे करोड रुपये खर्च करून एकूण बहात्तर एकर परिसरामध्ये निर्माण करण्यात आलं. याची निर्मिती राजस्थानच्या प्रसिद्ध बलुआ म्हणजे सँडस्टोन या दगडापासून करण्यात आली आणि एकूण उंची एकशे तीन फूट आहे. सांची स्तूपाची प्रतिकृती असलेल्या या स्तूपाचं आणि संग्रहालयाचं एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी उद्घाटन करण्यात येत आहे. बिहार सरकारचं अभिनंदनच आहे, मात्र बिहार सरकारने आता महाबोधी महाविहार सुद्धा बुद्धांच्या ताब्यात देण्यासाठी जो एकोणावीसशे एकोणपन्नासचा बीटी ॲक्ट आहे तो रद्द करण्याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे.